सोलापुरात पावसानं धुमाकूळ घातला आहे. या पावसामुळे सीना नदी तुडुंब भरून वाहत आहे. तसंच लहान मोठे ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील दगडी पूल, उत्तर सोलापूर तालुक्यातील अर्जुन सोंड येथील तेलगाव पूल, दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रुप वडकबाळचा दगडी पूल, राजूर आणि संजवाड या सीना नदीवरील अरुंद पुले पाण्याखाली गेली आहेत. यामुळे अनेक गावांचा शहरांशी संपर्क तुटला आहे. उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग म्हणजे नंदूर बंधाऱ्याच्या कठड्याखाली पाणी आलं आहे. आणखी पाण्याचा विसर्ग वाढत असल्यामुळे हा सुद्धा बंधारा लवकरच पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली आहे. दरम्यान सीना नदीपात्रात आणखी पाण्याची वाढ होणार असल्याची शक्यता आहे. यामुळे सीना नदी काठावरील सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.